Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सोप्या साध्या पद्धतीने लग्नाच्या पंक्तीत भेटतो असा मसाले भात बनवणार आहोत. कोणताही मसाला बाहेरून आणायची गरज नाही, जे काही आहे आपल्या घरच्या सामानामध्ये छान असा मसाले भात बनवणार आहोत. एकदम सोपा आणि साध्या पद्धतीचा झटपट 5 मिनिटात तयार होतो कुकरमध्ये असा आपण भात बनवणार आहोत. तर त्या भातासाठी लागणारं पाण्याचं अचूक प्रमाण असो किंवा मसाल्यांचं, तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघा. जर व्हिडिओ आवडत असतील आणि व्हिडिओला आणखी तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे छान छान अशा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर वेळ न घालवता सुटसुटीत असा लग्नाच्या पंक्तीत भेटतो तसा मसाले भात बनवणार आहोत आपण. ह्याच्याबरोबर तुम्ही दही खाऊ शकता किंवा ताक खाताना खायला एक नंबर लागतं. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी मोठे साईजचे 2 बटाटे घेतलेत, एक वाटी वाटाणा घेतलाय, मोठे चिरून 2 कांदे घेतलेत, शेंगदाणे आणि डाळ घेतलेली आहे तुरीची. तर सगळ्यात पहिला कुकर ठेवला, कुकरमध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. अगदी सोप्या पद्धतीने करतोय, जसं की गावाकडे मसाला भात बनवला जातो त्या पद्धतीचा मसाले भात दाखवते. बघा त्याच्यामध्ये कांदा भाजत आला की 2 पळ्या तेल ओतलेलं आहे. तेल तापलं की तमालपत्र टाकून घेतले. कोणताही गरम मसाला मी बनवलेला नाही. त्याचबरोबर शेंगदाणे आहेत ते तेलामध्ये टाकून तळून घ्यायचे. 4 वेलची आहेत, जी छोटी हिरवी विलायची असते ती घेतलेली आहे. वेलचीचा वास भातामध्ये खूप छान येतो. आता जे आहे ते छान असं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर फ्रेश असा कढीपत्ता टाकलेला आहे. आपण आता हे छान असं भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये जे आहे ते बघा, मी लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं अशी पेस्ट केलेली होती, ती 2 चम्मच पेस्ट मी ह्या मसाल्यामध्ये टाकते. आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीची एक पेस्ट केलेली होती ती मी 1 चम्मच टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी बटर टाकलेला आहे 1 चम्मच. ज्यावेळेस आपण हिरव्या मिरचीची पेस्ट करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये जिरं, ओवा बारीक करून घ्यायचा आहे. बघा आता आपण सर्व भाजून घेतलं. तर आता ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या किंवा डाळ घेतली होती ती सर्व टाकून एक चांगलं 10 मिनिटं भाजून घ्यायचं आहे तेल आणि बटरवरती.
सगळं मी टाकून भाजून घेणार आहे. कोणताही बिर्याणी मसाला न वापरता आपण आज मसाले भात बनवतोय. तर हा जो आहे तो फक्त गरम मसाला आहे. गरम मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आणखी अर्धा चम्मच मी तेल टाकलेलं आहे. मोहरी अर्धा चम्मच, जिरं अर्धा चम्मच, जिऱ्याचं अर्धा चम्मच टाकलेला आहे कारण मी मिरचीमध्ये जिरं बारीक केलं होतं. बघा ते चांगलं तेलावरती भाजून घ्यायचं आहे. हळद अर्धा चम्मच, हळदीचे प्रमाण कमी जास्ती तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये धना पावडर जी आहे ती मी 2 चम्मच टाकलेली आहे आणि कसुरी मेथी थोडीशी हातावरती मी बारीक करून ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याचबरोबर एक चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. बघा एक चिमूट आहे, मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवते. एक चिमूट एवढंच हिंग मी भातामध्ये टाकलेलं आहे. हिंगाचा फ्लेवर पण भाताला खूप छान येतो. तर हे सगळं तेलावरती भाजून घ्यायचे. त्याचबरोबर मी जो तांदूळ घेतलेला आहे तो रेशनिंगचा तांदूळ आहे. रेशनिंगचा तांदूळ बघा मी 2 वाट्या घेतलाय. तांदूळ खूप छान आला होता रेशनिंगला ह्यावेळेस, म्हणून मी रेशनिंगच्या तांदळाचा मसाले भात करते. तर 2 वाट्या मी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. आपण जो भाज्या आणि डाळ टाकलेली आहे त्याच्यामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकत्र करून घ्यायचं आहे सर्व. लसूण खोबरं टाकल्याने आपल्या मसाले भाताला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही एकदा नक्की असं लसूण खोबरं टाकून मसाले भात करून बघा. त्याचबरोबर चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि एकजीव करून घेते सगळं. तेलामध्ये भात तांदूळ जो आहे तो थोडासा वेळ परतून घ्यायचा आहे. बघा आता आपण 2 वाट्या तांदूळ टाकलेला आहे, तर मी 4 वाटी जे आहे ते गरम पाणी टाकणार आहे. पाणी हे गरम करायचंय, उकळून घ्यायचंय आणि मग ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी 4 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेते. बघा आधी अगोदर 3 वाट्या टाकल्यात, अंदाज घेते मी, बरोबर 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे आणि योग्य प्रमाण झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी 4 वाट्या पाणी टाकले आणि नंतर मी थोडंसं टेस्ट करून बघितली, मीठ कमी होतं तर मीठ टाकलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून मी याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तर 3 शिट्ट्या करताना मोठ्या गॅसवरती 1 शिट्टी करायची आणि नंतर मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भात खाली लागत नाही. चला तर आपल्या शिट्ट्याही झाल्यात आणि भातही तयार झालेला आहे. बघा मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. सुटसुटीत असा मस्त भात तयार झालेला आहे आपला.
खाण्यासाठी. मी तुम्हाला हलवून दाखवते चम्मचच्या साहाय्याने. बघा, पूर्ण असा भात सुटसुटीत झालेला आहे. तुम्ही भातामध्ये जे मटेरियल आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही वापरू शकता. फ्लावर किंवा तुम्ही वांग हेही मसाले भातामध्ये टाकू शकता, त्याच्यानेही टेस्ट खूप छान लागते. पण घरामध्ये खातोय तर मुलांना जास्ती काय भाज्या आवडत नाहीत, वेस्टच जातात. त्याच्यामुळे मी मला हव्या आहेत तेवढ्या भाज्या टाकल्या. तुम्ही कोणत्याही भाज्या टाकून ह्याच्यामध्ये खाऊ शकता. चला तर सुटसुटीत असा आपला मसाले भात तयार झाला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीही असा मसाले भात बनवून खा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.